मस्त साईजचा आलाय हा, एक नंबर भाय. बघा मस्त साईज भेटली, खाली मस्त भेटला एकदम मस्त खेकडा भेटला. मला बघा केवढा मोठा आहे बघा. हा काय तुम्ही याला सांगा, पण मेल आहे का फिमेल आहे? फिमेल आहे. हे बघा ओंकार शेटला खेकडा आलाय बघा. हा कडक मस्त. मित्रांनो हे बघा किती खेकडे भेटले ती. बावडीतनं बाहेर येणार सगळे. खेकडी खेकडी मोठे कुठे गेले ते? नमस्कार मित्रांनो, मी अतिश कांबळे तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज आपण जातो घरून खेकडे पकडण्यासाठी. आज खूप दिवसांनी जातो घरून खेकडे पकडण्यासाठी, कारण खूप दिवस झाले की सर्व काम बिम चालू होतं मध्ये, त्यामुळे जाय भेटले नाही. आणि आज पोरांना संकेतांना सुट्टी पण आहे, त्यामुळे ते बोलले ते आज खेकड्यांना जाऊया, त्यामुळे आज खेकड्यांना जातो आहे. आणि हा माझ्यासोबत आहे संकेत एक, इकडं ओमकार शेठ आणि इकडे पप्पूल येत आहे सगळ्यात पाठीकडून. चला जाऊया आता होलामध्ये. होलामध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आमच्या इकडे खेकड्यांना जायचं असेल तर खूप लांब यायला लागतो. आमच्या इकडे जवळ नाही, इकडे कुठलाच होल, लय लांब यायला लागतो. आणि हे बघा पूर्ण जाली जाली दाखवतो बघा. हा बघा संकेत पुढे धावतोय, सर्वात पाठी मी राहिलोय, ते दोघे गेले पुढे इथून. तर मित्रांनो फायनली आम्ही हॉलामध्ये पोहोचलो आहोत. तुम्हाला एवढा आवाज नाही येणार कारण पाणी भरपूर आहे, त्यामुळे मला आवाज नाही येणार. दाखवतो बघा पाणी बघा. हा एक छोटा कडा आहे, त्याच्यावर एक छोटा कडा आहे, तो मोठा कडा आहे, इथं खाली एक कडा आहे. तुम्हाला दाखवतो बघा, थांबा जरा. त्याला आपले गल बिल बांधून घेऊया सर्व. हा इकडे ओमकार शेठ गल बांधतोय, हा बघा. हा इकडे संकेत बांधतोय, संकेत इकडे पप्पू शेठ बांधतायत गल. हो वरतून कर ना, पोरगा दाढी बिडी करून आलाय आज. ओमकारने इथे गल टाकलेला आहे. तो संकेत गेला तर बघा तिकडे एकदम लांब. तिकडे पप्पू माझा गल बांधत होता, त्याचा पण बांधून झालेला आहे. त्या मित्रांनो इथं माझा गल आहे, तिकडे ओमकारने टाकला नाही, तिकडे पप्पू आहे आणि इकडे संकेत आहे. खाली तर आम्हाला एक पण खेकडा नाही भेटला. इकडे वर आलो ह्या दगडी खाली आता. हा बघा इकडे छोटासा कडा आहे हा. तुम्हाला आवाज येतो की नाही काही माहीत नाही, पण हा छोटासा कडा आहे बघा.
तर मित्रांनो संकेतला खेकडा आलेला आहे, तो बघा. तो पण सुटला होता. हा पप्पू भाईला खेकडा आलेला आहे. हा बघा,
हा दुसरा आहे.
हा बघा
हा पहिला आला तो ह्याच्या मोठा होता.
मित्रांनो खेकडा आलेला आहे. मी कड्याच्या खाली गेलो होतो, तिकडे तर आम्हाला काय एकच खेकडा भेटला नाही. मोठ्या दगडी खाली कमीत कमी 5-7 खेकडी भेटतातच, मोठी मोठी चांगली, पण तिथे आज यंदा कायच नाही भेटला आम्हाला. तिकडं वर येऊन आम्हाला इथलंच खेकडी भेटली बघा. तिथं काढली दोन, तिकडे खाली पकडली ओमकारने संकेतने भेटला. हा इकडे बघा शेठ कुठं आहे पाण्यामध्ये. तिकडे आम्हाला वर येऊन खेकडी भेटली, खाली एवढी खेकडी नाही भेटली. अजून आपल्याला खूप लांब जायचं, तुम्हाला दाखवतो किती मजा आहे इकडे. अजून एक मध्ये कडा आहे मोठा, तो पण तुम्हाला दाखवतो बघा. तिकडे आम्ही पोहायला येतो, तुम्हाला दाखवतो तो पण ढवक एवढा येतो. तिकडे पण कमीत कमी 10 तरी किलो त्यामध्ये पण भेटतात हमखास. फक्त पाऊस जोर आला नाही, जर खजूर पाणी भेटला आला ना तर खूप खेकडे भेटतात तिकडे वर. तर जरा जाऊया वर, जातो जरा. ओमकार शेटला खेकडा आलाय बघा. हा कडक मस्त मोठा आलाय बघा.
अरे बाबा इकडे पण काढ.
अरे हो हा इकडे संकेतला आलाय खेकडा बघा.
हा बघ एवढा पकड.
हा सदा
एवढा ना बाकी होता.
तिकडे पिशवी घेऊन तिकडे गेलो, त्यांची खेकडी पकडा. तिकडे पप्पू भाईला पण खेकडा आला होता बघा. ते इकडे धावत आलोय. इकडे माझ्या घराला पण खेकडा आलेला आहे. मग दाखवतो पहिला पप्पू खेकडा काढायचा तुम्हाला दाखवतो बघा. खेकडा काढलाय. हा बघा याच्यामध्ये खेकडा ठेवला त्यांनी. हा बघा, बघा केवढा खेकडा भेटलाय त्याला, मस्त मोठा खेकडा भेटला याला. पप्पू भाईने पकडलेला खेकडा शेवटीला.
माझ्या घराला पण खेकडा आलेला आहे. तर मित्रांनो आम्ही तिकडं उन्हाळ्यामध्ये पोहा येतो ना, तिकडं आम्ही आलो आहे. बघा पाठीकडं बघू शकता तुम्ही, हा पूर्ण मोठा कडा आहे, तिकडं पोहा आलोय. म्हणजे बघा हे दोघं पोहत आहे, संकेत आणि तो तिकडं उमतात, ते दोघं पोहत आहे आतमध्ये. आणि इकडं तिकडे बघा, इकडं पप्पू भाई मी माझा इकडं गल लावलेला आहे इकडं, तर ते दोघं तिकडे पोहत आहेत. हे बघा पोहायची मजा घेत आहे. तर मित्रांनो मला खेकडा आलेला आहे, दाखवतो बघा. हा बघा हे
आणि आता ह्याला इथे टाक वाटल्यास, पुढे टाक, पुढे
हो बापू, दुसरा पण एक आहे. थांबा ना, हा बस बस बस. तर मित्रांनो दुसरा पण आला, तो हे सोडला परत.
इथे ठेव, ठेव इथे खाली. हा इथे ठेव, येईल तो.
बघा मित्रांनो दुसरा दुसरा खेकडा आला बघा.
पकडणे काठीला. हा किरो बाबा आणा किरा.
बघा मित्र आता पण एवढी खेकडी भेटली, हे बघा खेकडी भेटली. खेकडी मित्रांनो अजून एक खेकडा आलेला आहे. हा तिसरा खेकडा आहे मित्रांनो. खेकडा आलाय मला माझ्या गळ्याला, एक चौथा खेकडा आहे हा.
हाही साईज छोटे आहे, 3 बल मस्त मोठे मोठे आले. तर मित्रांनो आम्ही वर आलो कड्या चढून, हे दोघं खाली पोहत आहेत, दोघं खाली दोघं पण आलेलं आहे. म्हणजे जेव्हा थंडीचे खेकडे भेटायचे ना तेव्हा इकडे आलो, त्यानंतर आता गल्लाला आलोय, म्हणजे 2 महिन्यानंतर इकडे आलोय. तर पहिले जे गल्ला दाखवले ना गांडूळ लावून खेकडे पकडणार, तुम्ही ते दुसरी व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, आतड्या लावून आम्ही पकडलेले, ते तिकडे वर पकडलेले. तिकडे 2 महिन्यानंतर खाली आलो खेकडे पकडायला त्यांना माझ्या टायमाला. हे पण थेट आले वर. तर मित्रांनो मला खेकडे आले तर दाखवतो बघा,
दोन दोन
एकदम 2 आलेले. काठी पकड, काठी पकड, काठी पकड. जवळ जवळ. एकदम 2 आले,
गळाची वाट लावले.
एकदम 2 खेकडे मित्रांनो. मित्रांनो मला इकडे मला 2 खेकडे आली, नाही तिकडे ओमकारला खेकडा आलाय. अरे उठ सांग हे घे. हा बघा आला ह्याला पण मस्त मोठा हा खेकडा, ह्याला पण टाकल्या टाकल्या आला खेकडा. गण टाकला आणि झाला आला लवकर. फिमेल आहे बघा, हे पण साईज मस्त आहे. तर पप्पूला खेकडा आले बघा, बघा मस्त साईजचा आलाय हा, एक नंबर भाय. बघा मस्त साईज भेटली, खाली मस्त भेटला एकदम मस्त खेकडा भेटला. मला बघा केवढा मोठा आहे बघा. हा काय तुम्ही ह्याला सांगा, पण मेल आहे का फिमेल आहे? फिमेल आहे. बघा हा बघा केवढा पप्पूला खेकडा भेटलाय बघा,
अरे मी घर लावलाय एक तर नाश्ता
मस्त एकदम मस्त खेकडा भेटला त्याला. हा संकेत थैली घेऊन, ते आमचा थैलीवाला, ते पिशवीवाला संकेतला खेकडा आला बघा.
पकडले मी आता
हो हो बघा हो दादा, हो कसा पकडशील? हा बघा मित्रांनो कसा खातोय मस्त.
मस्त चावलाय, मस्त चावलाय, मस्त चावलाय.
थांब इधर इधर.
सोडला रे, सोडला म्हणून तो मस्त चावला होता त्याला. आता आलंय आहे परत वर येतो की तोडतोय काय नाही. एवढा कसं गड हलवतोस रे? मित्रांनो जेव्हा आम्ही इकडे रात्रीचे खेकडे, आता खेकडे भेटतील काय काय माहीत नाही, सर्व संपवले आणि घेऊन घेऊन नेऊन नेऊन इकडे यायला पण भीती वाटते, कारण पूर्ण इकडे कातल एरिया आहे, पूर्ण कातल आहे, पूर्ण खाली अर्ध्यापर्यंत पूर्ण कातल आहे. ते पूर्ण कातल मटमटी झाले तेव्हा सराची लय भीती वाटते. बघा बिना चपलीचं सर्व. हा नाही आता लय खेकडी पकडतो त्याच्याकडे, म्हणून ते पिशवी त्याच्याकडे देऊन
काय हात
त्याला मित्रांनो आंगडाच नाही आहे,
नाका बेकार डुबवला ना.
मेल आहे पण त्याला आंगडाच नाही आहे. तो कसा तरी गलावा आला तो बसा. ओमकाला खेकडा आलाय तो बघा. भाई खेकडा खेकडा फक्त दौडू नको त्याला. हा यली वगैरे असा शब्बास. त्याने एकदा सोडला, आता डबल मी घेतो त्याला वर.
काय ग त्याला आपटला. बाहेर पडले का?
भाई असा खेकडा काढा. दुसरा खेकडा आला मित्रांनो इथं बघा,
बा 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 काय काढला?
तो मेल होता, हा फिमेल आहे. पूर्ण गलाची वाट लावून टाकलं, सगळं तोडून तोडून टाकून त्याने.
बाईची बाप्पे काढला.
पिशवी बोल. मित्रांनो संकेतला खेकडा आलेला आहे, खबर येतोय की नाही काय माहित नाही. संकेतनी काढला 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 काय. अरे कुठं त्याला नेतस, बरोबर तरी पकड. अख्खी ती जाली हलवून टाकला कामाशिवाय.
नाही असाच पकडायचा कधी पण. अरे सुटना.
डोलं दाखवत आहे. तर मित्रांनो फायनली आता आम्ही होलामधून बाहेर पडतोय. भरपूर खेकडे भेटले तरी पण आम्हाला. तर गल तोडायची सुरुवात झाली आहे बघा. इकडे पप्पी गल तोडतोय, इथे तिकडे दोघं बघा. त्याला अजून किरवी पाहिजे. अरे खाशी तरी किती किरवी.
तरी पण थोडीफार खेकडे भेटली जास्त आम्हाला. तुम्हाला घरी जाऊन दाखवतो किती खेकडे भेटले ते. चला तर जाऊया घरी. तर मित्रांनो फायनल आम्ही घरी आलो आहोत. चाय बी घेऊन झाल्या, तुम्हाला दाखवतो किती खेकडे आणले ते. खालून यायला कमीत कमी आम्हाला 1 ते अर्धा तास लागतो. एवढा लांब आमच्यापासून होल ते तो होल. दाखवतो किती खेकडे भेटले ते. तर मित्रांनो हे बघा किती खेकडे भेटले ते. आवडीतनं बाहेर येणार सर्व. खेकडी खेकडी मोठे कुठे गेले ते?
बसले. एक तरी भार निघाला तिलाच काढायला लागेल.
हांडी बघा, हांडी यंदाची हांडी हांडी हांडी.
थर थर.
बारका एक पण नाही, नाही सर्व मोठी मोठीच आहेत. तर मित्रांनो कसे वाटले व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.
सबस्क्राईब करा नाही तर तुम्हाला अजून.